आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मी वैजनाथ शामराव सुरवसे आणि आज या ठिकाणी म्हणजे जे महाराष्ट्र शासनाच्या शिस्त अपील एकोणीसशे एकाहत्तर नुसार कलम ब च्या प्रमाणे स- सदर हे कृतिशील आणि कृतिभंग झालेला आहे. या ठिकाणी या ठिकाणी नगरपालिकेच्या मार्फत जे एस टी महामंडळ परिवहन महा- महामंडळ या ठिकाणी उभा टाकण्यात आलेलं बस स्टँड आहे ना, ते पूर्ण बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेले आहे. कारण या ठिकाणच्या झालेल्या बांधकामाला परवानगी पूर्ण काम झाल्यानंतर या नगरपालिकेनं त्याला परवानगी दिलेली आहे. मग उशिरा परवानगी दिल्यानंतर सदरील हे बांधकाम तर बोगसरित्या झालेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर प्रत्येक पेपरच्या बातमीला आणि तुळजापूरच्या आजूबाजूच्या परिसरात सदरील झालेल्या बसस्टँडच्या बांधकामाची पूर्ण शहानिशा करा की बांधकाम कशा प्रकारचं झाले, ते जनतेच्या सेवेचं आहे का, जनतेच्या उपयोगाचं आहे का, या ठिकाणी संडास बाथरूमची सोय आहे का, सदरील एस टी महामंडळाचे जे वाहक चालक यांना आल्यानंतर त्या ठिकाणी बसायची उठायची सोय आहे का, उन्हाळा पावसाळा हिवाळा ह्याच्यापासून या बसस्टँडचं रक्षण होणार नाहीये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्या आधीचं जे बसस्टँड, सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की आधीचं जे बसस्टँड होतं तेच चांगलं होतं, सदरील हे बसस्टँड बोगसरित्या झालेलं आहे आणि बेकायदेशीररित्या झालेले आहे, सर्वसामान्याच्या उपयोगाचं नाही. त्याच्यासाठी मी आतापर्यंत गेल्या सहा महिन्यापासून प्रशासन अधिकाऱ्यांना हे बघा पूर्ण टोटल अर्ज वगैरे देत आहे, परंतु या ठिकाणी एस टी महापरिवहन महामंडळाचे अधिकारी आणि नगरपालिकेचे अधिकारी किंवा तहसील असेल किंवा जिल्हाधिकारी असेल यांचं सगळ्यांचं मिलेभगत आणि साटेलोट पद्धत झालेली आहे की काय की असं वाटतंय मला. या ठिकाणचे स्थानिकचे आमदार खासदार हे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर देत नाहीयेत. मग सदरील झालेलं बस स्टँड हे जमीनदोस्त करण्यात यावं, या ठिकाणी बुलडोजर लावण्यात यावं आणि या ठिकाणी सात मजली बिल्डिंग उभा करण्यात येऊन ही बिल्डिंग आलेल्या तुळजा भवानीच्या भक्तांच्या पूर्ण जनतेच्या सेवेच्या उपभोगासाठी आहे आणि त्याचा एस टी महामंडळाला सुद्धा फायदा होणार आहे, कारण एस टी महामंडळाचं या ठिकाणी उत्पन्न वाढणार आहे आणि सदरील झालेलं हे एस टी महामंडळाचं बेकायदेशीर बांधकाम आहे. म्हणून या ठिकाणी कलम एकशे एकाहत्तर नुसार व प्रमाणे प्रतिभंग झालेला आहे आणि तुळजापूर नगर परिषदेतील मुख्याधिकारी या कायदेभंगाच्या शिस्तीच्या ह्याला पात्र आहेत, म्हणून त्यांना मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी निलंबित करण्यात यावं म्हणून अशा प्रकारचं हे आमरण उपोषण चालू आहे. तुळजापूरच्या परिसरामध्ये असे शासकीय काम बिनधास्तपणे केल्या जात आहे आणि नगरपालिका त्यांना खत पाणी घालण्याचं काम करत आहे, त्याच्यावर कारवाई करत नाहीये. बेकायदेशीर बांधकाम असताना नगरपालिकेनं त्याच्यावर बुलडोजर लावण्यात यावं, फक्त माझी एवढीच मागणी आहे. जोपर्यंत या ठिकाणी या बांधकामाला बुलडोजर लावण्यात येत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहील.